नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये. आणि होता टपा. तर आज आहे गुढीपाडवा आणि तुम्हा सगळ्यांना मराठी नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तर आपला व्लॉग येऊपर्यंत मला वाटतं गुढीपाडवा संपून जाईल, बट सगळ्यांना नवीन वर्षाच्या, मराठी नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तर मी आणि अश्वत्थ आता चाललो आहे थोडंसं पूजेचं सामान आणायला, कारण काल खूप लेट झालं मला ऑफिसवर यायला, त्यामुळं काल काही येता आणता आलं नाही. अश्वत्थ इकडे जायचं आहे, इकडे. तर आता थोडंसं पूजेचं सामान घेतो, नारळ वगैरे, आणि आपण परत गु गुढीची पूजा करूया. चला, जे सामान घेतलं आहे पूजेचं आणि आता आलो आहे मी घरी. अश्वथने घेतली अगरबत्ती आणि आता वर जाऊया आणि गुढी उभा करूया आणि पूजा करूया. तर दाखवतो आपण आपल्या घरची. यशवंत काम बट सुतळीच विसरली गुढी बांधायला, कारण ते नायलॉनची एक आहे रस्सी, बट त्यांना ते गाठ नाही बसत ना नीट. मग आता परत जाऊन सुतळी घेऊन येतो मी पटकन आणि मग गुढी उभारतो. तर मराठी कॅलेंडरप्रमाणे एकोणीसशे पंचेचाळीस संपतं आहे आणि एकोणीसशे शेहेचाळीस लागतं आहे. तर मराठी कॅलेंडर मागे का असतं आहे किंवा मागे आहे, तर त्याचं पण एक कारण आहे. तर मी ते मी तुम्हाला थोड्या वेळात सांगतो. गुढी उभारतो आधी मी.
तर आता आमची पूजा झाली, पाडा गुढी उभा केली आणि आता तिथं सोसायटीमध्ये पण गुढी उभा केली. तर तिथं आम्ही पूजा करायला आलो आहे. तिथं अश्वत आहे. तर आम्ही इथे सोसायटीची पण गुढी असते, तर तिथं थोडंसं पूजा करायला आलो, पाया पडायला. तर इकडे मागे गणपती मंदिर आहे आणि इथे सोसायटीची गुढी उभारली. तर ते दर्शन घेऊया दोन मिनटं आणि मग जाऊया. सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी गळते माळ मुक्ताफळाची, जय देव जय देव. तर मगाशी मी तुम्हाला सांगितलं होतं मराठी आणि इंग्लिश कॅलेंडरमध्ये थोडा डिफरन्स आहे. तर त्याचे डिफरन्स म्हणजे कसं आहे, तर ग्रेगरियन कॅलेंडर जे आहे, जे आपलं नॉर्मल कॅलेंडर आहे, तर त्याच्यामध्ये तीस ते एकतीस दिवस असतात आणि आपल्या मराठी कॅलेंडरमध्ये अठ्ठावीस दिवस असतात. आणि इंग्लिश जे कॅलेंडर आहे, जे नॉर्मली आपण फॉलो करतो, तर ते पृथ्वीची सूर्याभोवतीची प्रदक्षिणा आहे त्याच्यावर डिपेंड आहे. आणि जे आपलं मराठी कॅलेंडर आहे ते चंद्राची पृथ्वीभोवतीची प्रदक्षिणा आहे त्याच्यावर डिपेंड डिपेंडंट आहे. त्यामुळं हा मेन डिफरन्स आहे आपल्या मराठी आणि इंग्लिश कॅलेंडरमध्ये. हां, तर त्यामुळं एकोणीसशे शेहेचाळीस आत्ता मराठी कॅलेंडरमध्ये चालू झालं आहे आणि इकडे आता दोन हजार चोवीस आहे. आणि त्यामुळेच मराठी कॅलेंडरमध्ये पौर्णिमा आणि अमावस्येला महत्त्व असतं आहे. तर हे मला असं माहीत होतं आधी, म्हणून तुम्हाला सांगतो, तुम्हाला पण माहीत असेल ऑलरेडी. जर आणि काही वेगळा डिफरन्स असेल आणि तुम्हाला माहीत असेल तर कमेंट करून नक्की सांगा, मला जाणून घ्यायला आवडेल. तर आता पूजा वगैरे झाली, आरती पण झाली, आता मस्तपैकी वरती जायचं आणि पोळ्यांवरती ताव मारायचा. आज पुरणपोळी असते तर, आणि त्याच्यानंतर थोडा आराम करायचा.